तीन वर्षात युट्यूबवर भारतीयांनी कमवले एकवीस हजार कोटी. मुंबईत वर्ल्ड जिओ सेंटरमध्ये पहिली जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद सुरू आहे. या परिषदेमध्ये युट्यूब इंडियाचे सीईओ नील मोहन सहभागी झाले होते. भारत हा क्रिएटर्सचा बालेकिल्ला असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युट्यूब चॅनलला पंचवीस मिलियन सबस्क्रायबर आहेत. जगभरातील देशाच्या प्रमुखांमध्ये सर्वाधिक सबस्क्रायबर नरेंद्र मोदी यांचे असल्याचं नील मोहन म्हणाले. भारतात शंभर मिलियन चॅनलवरून गेल्या वर्षभरात व्हिडिओ अपलोड करण्यात आले होते. पंधरा हजार चॅनलचे सबस्क्रायबर दहा लाखांपेक्षा अधिक आहेत. युट्यूबने गेल्या तीन वर्षामध्ये भारतातील क्रिएटर्सला, माध्यमांच्या कंपन्यांना एकवीस हजार कोटी रुपये दिले आहेत. तेवीस एप्रिलला युट्यूबवर व्हिडिओ अपलोड केलेल्या वीस वर्ष पूर्ण झाले आहेत, असं नील मोहन यांनी म्हटले. युट्यूब चॅनलचे सीईओ नील मोहन यांनी भारतात गेल्या दोन वर्षामध्ये कंटेंट क्रिएशन अर्थव्यवस्थेचा विकासासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आठशे पन्नास कोटींची गुंतवणूक करणार आहे. नील मोहन म्हणाले की भारत हा क्रिएटर्स नेशन म्हणून पुढे आला आहे. ते पुढे म्हणाले की भारतात बनवल्या गेलेल्या कंटेंटचा भारताबाहेरील वॉच टाइम पंचेचाळीस अब्ज तास इतका होता. नील मोहन पुढे म्हणाले की युट्यूब कोणत्याही ठिकाणच्या क्रिएटरला कोणत्याही ठिकाणच्या दर्शकाशी जोडते. यामुळे सांस्कृतिक आदान प्रदानाचं महत्वाचं साधन बनलं आहे. भारत फक्त जगभरात सिनेमा किंवा संगीत निर्मितीमध्ये पुढे नाही, तर वेगाने क्रिएटर्स नेशन बनत आहे. युट्यूबनं क्रिएटर्सला यशस्वी उद्योजक बनवण्यात आणि जगभरात त्यांचे चाहते निर्माण करण्याची संधी दिली आहे. जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन म्हणजेच वेब शिखर परिषदेचे आयोजन मुंबईत करण्यात आलं आहे. ही परिषद चार दिवस चालणार आहे. याची tagline connecting creators, connecting countries आहे. जगभरातील क्रिएटर्स, स्टार्टअप्स, इंडस्ट्री लीडर्स आणि पॉलिसी मेंबर्स एकाच ठिकाणी येणार आहेत. याद्वारे भारताला मीडिया, मनोरंजन आणि डिजिटल इनोव्हेशन जागतिक हब बनवणे हा याचा उद्देश आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.